राष्ट्रीय महामार्ग सहावर भीषण अपघात अपघातात चालकाचा अक्षरशः जागेवरच मृत्यू नागरिकांच्या मते चालकाने राखून आपल्या जीवाची तमा न गावातील नागरिकांचे प्राण वाचवलेत गुजरात राज्यातील ट्रँकर मध्ये खाद्यपदार्थात वापरत असलेला तेल असल्याची माहिती मिळत आहे धुळ्याकडून गुजरात कडे जाणारा ट्रँकर क्रमांक जी जे बारा बी टी पन्नास बारा हा गुजरात कडे जात असताना विसरवाडी गावात ट्रँकरचा भीषण अपघात झालाय मृत चालक नामे काठात राजस्थान आहे प्रसंगावधान राखून चालकाने पुलाचे बांधकाम सुरू असलेल्या भिंतीवर ट्रँकर वर, वर जाऊन ठोकला गेला त्यात चालकाचा जागेवरच मृत्यू झालाय अन्यथा बस स्थानक परिसरातील नागरिक पानटपरी चालक यांची अतोनात नुकसान होत जीवितहानी होण्याची शक्यता होती प्राथमिक माहितीनुसार ट्रँकरमध्ये खाद्यपदार्थात वापरला जाणारा तेल असल्याची शक्यता आहे यावेळी सामाजिक कार्यकर्ते यांनी चालकाला ट्रँकर मधून काढत सामाजिक बांधिलकी जोपासलेली दिसत आहे पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत प्रश्नचिन्ह न्यूज साठी पंकज अहिरे नवापूर